लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यापासून बारामती मतदारसंघाकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. मतदानाच्या शेवटच्या दिवसापर्यंत अनेक नाट्यमय घडामोडी मतदारसंघात घडलेल्या पाहायला मिळाल्या. बारामतीत पैशाचा पाऊस पडल्याचा आरोप शरद पवार गटाकडून करण्यात आला, तर काही ठिकाणी दोन्ही गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये वाद झाल्याचं पाहायला मिळालं. अखेर दोन्ही गटाच्या उमेदवाराचं भवितव्य आता ईव्हीएम मशीनमध्ये बंद झालं आहे. दरम्यान निवडणूक पार पडल्यानंतर निकालाआधीच कार्यकर्त्यांनी सुप्रिया सुळे यांना गुलाल लावल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक प्रक्रिया पार पडल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे पुण्यातील वारजे भागात आल्या होत्या. या ठिकाणी निकालाआधीच खासदार सुप्रिया सुळे यांना कार्यकर्त्यांनी विजय गुलाल लावला. वारजे भागात सुप्रिया सुळे यांचे फटाके वाजून आणि गुलाल लावून स्वागत करण्यात आलं. नगरसेवक सचिन दांडके यांच्याकडून हे स्वागत करण्यात आलं. सुप्रिया सुळे पुन्हा निवडून येणार असल्याच्या भावना यावेळी कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. सुप्रिया सुळे यांनीही कार्यकर्त्यांचा मान राखत हे स्वागत आनंदाने स्वीकारलं.